Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आदिवासी सोसायटी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत शेतकरी वर्ग आहे. आज शेतकऱ्यांचे धान्य निघून पंधरा दिवस झालेले आहेत, तरी पण आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी आदिवासी सोसायटी सुरू झालेली नाही. ती कधी होणार या संकेत शेतकरी वर्ग आहे. आज शेतकरी वर्गासाठी शासन हा दोन पर्सेंट जी डी पी वाढवणार आहो आणि शेतकऱ्यांना श्रीमंत करण्याचे आमिष दाखवत आहे. तर खऱ्या अर्थानं शेतकरी वर्ग हा हमीभावामध्ये आपले धान विकतो तेव्हा त्याचं कुठेतरी उद्धार होऊ शकतो, पण सर्व शेतकरी हे कमी भावात व्यापाऱ्यांना धान विकत आहेत. तर खऱ्या अर्थानं शेतकरी हा दोन पर्सेंट जी डी पी वाढतो आहे का, शेतकरी श्रीमंत होतो आहे का, याचं गांभीर्यानं लक्ष केंद्रित करण्याचं आज शेतकऱ्यांवर आहे. तरी कधीपर्यंत धान सोसायट्या सुरू होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहेत. कारण शेतकरी हा जास्त दिवस धान ठेवू शकत नाही, कारण व्याजानं पैसे काढून तो शेती करतो आहे. त्या व्याजामुळे त्याला कमी भावात धान विकायचे असतात. तरी शासनानं ही दखल घेऊन त्यांचे धान निघण्याआधी सोसायटी सुरू होण्यास हो करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी पण शासन आतापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. तरी शासन कधीपर्यंत आदिवासी सोसायट्या सुरू करण्याचे निर्देश देणार याकडे सर्व शेतकरी लोकांचे लक्ष लागलेले आहे.